जय महाराष्ट्राच्या दणक्याची नागपुरातील शिक्षण विभागाचा भांडाफोड केलेला आहे. नागपूरमधील शिक्षण विभागाचा घोटाळा उघडकीस आला. या संदर्भात 3 दिवसांपूर्वी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीनं बातमी दाखवली होती. त्या बातमीची दखल घेत नागपुरातील शिक्षण विभाग खडबडून जागा झालाय. शनिवारी मध्यरात्री शिक्षण विभागाचे उच्चस्तरीय अधिकाऱ्यांसोबत 8 अधिकाऱ्यांनी Nagpur येथील बर्डी पोलीस स्टेशन येथे उत्पन्न प्रमाणपत्र, आधार कार्ड, रहिवासी पुरावा अशा प्रकारचे खोटे कागदपत्र RTE अंतर्गत प्राथमिक शिक्षण घेण्याकरता प्रवेश प्रक्रियेच्या वेळेस दिले होते. या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीमुळे Nagpur येथील 17 पालकांवर वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र चौकशी दरम्यान नागपुरातील किती दलाल आणि शिक्षण अधिकारी या जाळ्यात अडकतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नागपुरातील शिक्षण विभागातील भांडाफोड जय महाराष्ट्राच्या बातमीने केलेला आहे आणि इथला आढावा घेतला, या संदर्भातील माहिती दिली आहे आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी. पाहूया.
नागपुरातील शिक्षण विभागाच्या घोटाळ्याची बातमी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने 3 दिवसापूर्वी प्रदर्शित केली होती. त्यानंतर नागपुरातील शिक्षण विभाग हा खडबडून जागा झालेला पाहायला मिळत आहे. काल मध्यरात्री शिक्षण अधिकारी जे आहेत त्यामधले 7 ते 8 शिक्षण अधिकारी स्वतः नागपूरमधील बर्डी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी 17 पालकांवर जे आहे तक्रार नोंदवलेली आहे आणि त्यामध्ये त्या तक्रारीमध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की जे RT admission करता जे काही कागदपत्र लागतात, जसे की आधार कार्ड असेल, रहिवासी दाखला असेल, जन्माचं प्रमाणपत्र असेल, जात प्रमाणपत्र असेल, अशा पद्धतीचे जे काही कागदपत्र जे लागतात ते कागदपत्र या पालकांनी खोटे कागदपत्र जे आहे ते सबमिट केले होते. आणि त्यानंतर जे बर्डी पोलीस स्टेशन आहे नागपुरातील, तिथे या पालकांवर गुन्हा देखील दाखल झालेला आहे. आता यापुढे या रॅकेटमध्ये जे आहे किती नागपुरातील दलाल सामील आहेत आणि किती अधिकारी या रॅकेटमध्ये सामील आहेत हे पाहणं मात्र गरजेचं आहे. हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, Nagpur.